हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज वार शुक्रवार. तर काल दुपारी 4 वाजेपासून तर आज दुपारी 4 वाजेपर्यंत अमावस्या आहे. तर आता घरामध्ये मस्त सकाळची माझी देवपूजा झाली, आईने देवपूजा केली आहे, मस्त वाटी धूप लावून दिलं आहे. घरामध्ये खूप छान असं प्रसन्नाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर आत्यांना ना जेवायचं वगैरे काही नव्हतं, तर आत्या सकाळीच गेल्या घरी आणि ताईं त्यांचं चाललं आहे आवरणं. तर माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे. आता मस्तपैकी भाजी करते. सईच्या पप्पांचा डबा झाला आहे. तर आज डब्यासाठी मस्तपैकी भेंडीची भाजी केलेली होती. आता आमच्यासाठी सगळ्यांसाठी भाजी करते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. नाही, चला चला, रांगोळी बघून ये घरामध्ये. चल चल, बापरे, चला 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 चला. रांगोळीवरून पाय असा घ्यायचा. सगळ्यांना हाय कर, गुड मॉर्निंग. आपल्या घरी कोण आले सांग सगळ्यांना. कोणाची? तुझी आत्तू आली आहे. ओ बापरे, असं जे जे बाप्पा इथूनच. चला जे जे बाप्पा करा, जा जे जे बाप्पा करून या पटकन. काय म्हणायचं जे जे बाप्पांना?
हॅलो.
नाही नाही, काय कर, मला सुखी ठेव. हो, मी मी नको, तू व्हिडिओ नको. मी जे जे बाप्पा केला. साई म्हणते तू जे जे बाप्पा कर, मी व्हिडिओ काढते. मी मग अशीच जे जे बाप्पा केला. साई हे काय धूप वगैरे लावून दिलंय, बघितलं नाही का तू? जे जे बाप्पा का किती छान धूप जातोय बघ. हे बघ किती मस्त असा धूप आपल्या देवी आईकडं जातो बघ. हे बघ, जातो ना?
हां, काय करताय?
आम्ही फुलवर शितो.
तू तू माग होय, तू माग हो, सरक.
थांब, आम्ही निसायची अजून.
मला भाजी करायची मला. नको नको, तू कशाला करते?
मी फोड कापून देते, मग फोडायचं आहे बाई इकडे बाई. तुला दाखवते ना मी, तुला दाखवते ना तशी.
तर आईन ते ना फ्लॉवर ते निवडत होत्या आणि सई पण तिकडे होते, ताईंची तयारी चालू होती. तर आता आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं, तर म्हटले चला मार्केटमध्ये जाण्या अगोदर थोडंसं नाश्ता करू. तर छानपैकी सगळ्यांसाठी मस्तपैकी पोहे केले. तर असं सकाळी आमचा नाश्ता चहा वगैरे झाल्यानंतर तुम्हीही या मस्त पोहे खायला. तर छान मस्त सगळ्यांसाठी पोहे केले. तर ताईंचंही आवरलं गेलं आणि माझी पोहेंची तयारी वगैरे सगळी काही झाली. तर आपले छान मस्त पोहे तयार झाले आणि इकडे आत्तूचं आणि सईचं चालू होतं मेकअप करण्याचं काम. आणि सईला मेकअप करायला फार आवडतो, तर ती सगळी काही मस्त छान ड्रेस घालून तयार झालेली होती आणि ड्रेस घालणं तिची पसंत असते. तर तिला आज ती म्हणते मला आज फिरायला जायचं आहे ना, मला छान ड्रेस घालायचा आहे. आणि हे बघा मस्त आईज क्लोज केले आणि छान असं मस्तपैकी ना थोडासा मेकअप करायला मस्त बसली आहे. तर जास्त काही लावलं नाही, थोडंफार तर त्याची समजूत म्हणून आणि थोडं फोटोशूट केलं. मस्तपैकी सकाळी आता चहा वगैरे झाला, आता सगळ्यांसाठी मस्तपैकी नाश्ता केला आहे आणि अजून भाजी वगैरे करायची बाकी आहे. सईसाठी थोडी. चला धरा, मेकअप झाला असेल तर नाश्ता करा, नाश्ता. कोणाला पोहे खायचे? आज तुला पोहे खायचे? ओके, तुला पण खायचे आहे ना, मग करा नाश्ता मस्तपैकी. नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर आम्हाला मार्केटमध्ये काम होतं आणि तिथेच आत्यांचं घरही जवळ होतं. तर आम्ही तिथे आलो, जरा वेळ तिथे बसलो. पण मार्केटमध्ये ज्या कामासाठी गेलो ना ते शॉप बंद होते, कारण फ्रायडे होता. तर आम्ही काय म्हणजे जास्त फिरलो नाही त्यामुळे, कारण म्हटलं आज फ्रायडे आहे, खूप सारे दुकानं बंद राहतील. फक्त सईला चॉकलेटे घेऊन आलो. आणि सई बघा, तर सई आम्ही मार्केटवरून जाऊन येईपर्यंत मामाच्या घरी होती, तर तिलाही मामांनी आणलं आणि त्यानंतर पुन्हा घरी आलो. तरी पण आम्हाला आता किती वाजले होते, दुपारचे 4 वाजले होते सकाळचं जेवण करायला. तर पोह्यांचा नाश्ता झालेला होता. तर आता आम्ही हे 4 वाजता जेवण करतो आहे, म्हणजे फिरता फिरता वेळही कळत नाही. आणि त्यानंतर आज खूप सारे पाहुणे म्हणजे आता सगळे म्हणजे घर बघण्यासाठी ना कोणी ना कोणी येतच असतं. तर आता हे पण आहे ना माझ्या ननंदबाईचं आहे, तर आत्यांच्या मोठ्या मुली. तर आता 5 वाजले आणि आता माझं आमचं सगळ्यांचं चहा पाणी झाला, पाहुणे आले होते घरी आणि आताही येणार आहे. तर कोण येणार आहे व्हिडिओमध्ये बघत राहा. तर आमच्या ताई आता चालले आहे घरी, कारण त्यांच्याही ननंदबाईंना घरी आलेले सुट्टीवरती, तर येऊ राहिले त्यांना घ्यायला भाऊ. तर आता तेही रेडी झालेले आहे. ताई या ना.
मी काय सांगू?
आमच्या ताईंना थांबवलं होतं पण ताई काही थांबायला तयार नाही आहे आणि छान मस्त रेडी झालं आहे. कशा दिसताय? तुम्हाला पण आज कमेंट आल्या होत्या खूप.
काय?
तुमच्या ताई खूप छान आहे असं.
<laughs> Thank you.
तर आता आहे ना ताईंच्या सासूबाई, ननंदबाई, भाऊ ते आले होते, त्यांच्यासाठी आता मस्तपैकी चहा ठेवला गेला. आणि म्हणजे आम्ही इथं आल्यापासून आहे ना, आम्ही कोणा सगळ्यांना ना फोन करून बोलावून घेतोय की या घर बघायला या असं. म्हणजे पाहुणे आल्यानंतर एक घरातलं वातावरण छान निर्माण होतं आणि म्हणजे आम्ही सगळे आमच्या नातेवाईकांना बोलावून घेतो आणि सगळ्यांना आवडतं घरामध्ये सगळे काही जण आले ना तर म्हणजे आम्ही जेवण करण्यासाठीच बोलवून घेतो. तर तुम्हाला हे व्हिडिओ छान वाटतात ना, तर सगळेजण एकत्र आलो म्हणजे खूप छान वाटतं जेव्हा सगळे नातेवाईक एकत्र येतात, गप्पा गोष्टी करतात. तर आज पुन्हा आम्ही पावडे केले, तर कालही केलेले होते, आजही केलेले आहे. तर मस्त गरमागरम पावडे, कारण आता बाहेर आहे ना थोडीशी रिमझिम चाललेली असती आणि त्यामध्ये असं तळलेले पदार्थ खायची मजाच एक वेगळी असते. तर मस्त गरमागरम पावडे सगळ्यांसाठी मी पुन्हा तळत होते. saee काय खाते?
आयुष्यमान भव. Mazi saee चॅनलला जास्त सबस्क्राईब करा.
बाय बाय कर saee. Bye bye, लवकर या.
फोन करा बरं का. काळजी घे. म्हणलं फोन करा.
चालेल प्रियंका.
हो, बाय.
बाय कर मामा.
गाडी. तर त्याही आता गेल्या घरी. तर मग म्हटले आत्याबाई तुम्ही थांबा, तर आत्यांना मी थांबवून घेतलं, कारण म्हटले घर खूप खाली खाली होईल, कारण आता 1-2 दिवसापासून सगळं ताई होत्या तर भरलेलं घर वाटायचं. तर म्हटले तुम्ही थांबून घ्या, तर त्यांनाही थांबवलं आणि ना ताईंनाही बोलून घेतलं, म्हणजे आत्याबाईंच्या मुलगी, तर त्यांनाही बोलून घेतलं मी. तर आत्यांचं घर जवळच आहे इथून, तुम्ही म्हणजे मम्मीच्या घरापासून पण आत्यांचं घर जवळ आहे आणि इथून तर माझ्या घरापासून तर खूपच जवळ आहे. आता ताई गेलेले आहे, आत्यांना थांबून घेतलं आम्ही, म्हटलं तुम्ही थांबा. आणि ताई पण आले आहे, म्हणजे आत्यांची मुलगी पण आलेली आहे. तर आता आमचे स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी. किचनवर थोडासा पसारा दिसतोय, तर खूप जास्त काम वाढलंय थोडंसं, कारण की पाहुणे वगैरे आलेले होते, मस्त गरमागरम पावडे वगैरे झाले. आणि आता सगळ्यांसाठी स्वयंपाक करते मी. तर आता मेनू आहे आमचा मस्तपैकी मसाले भात. पीठ संपलं बाबड्या. घे पोळी, मी पोळी झाली माझी, पोळी नको तोडू. धर.
त्यांना लय आवडते म्हणून मोकळं हा मोकळं.
मार्केटमध्ये गेले होते मी, तर येताना छान मस्त 2 कुंड्या घेऊन आले, कारण काही काहींचे कमेंट होते की म्हणजे हे इथे ठेवू नको, पण याच्या खाली आम्ही प्लेट पण आणणार आहे आणि ह्या कुंड्या आपल्याला हे झाड आहे ना यामध्ये लावायचे. बघू कसं आहे, कसं दिसतं. आणि याच्या खाली पण आम्ही ना कुंडी म्हणजे प्लेट आणणार आहे आणि जेव्हा पाणी टाकू ना तेव्हा ना गॅलरीमध्ये नेऊन ठेवू अशा प्रकारे. पण घरामध्ये ना असे हिरवं झाडे असले की छान वाटतात ना, म्हणून मग मी इथे ठेवली. सई नको नको बाई, कसं वाटतं बघ बरं,
ए सही पाय.
छान दिसतं का?
हा, लय भारी दिसत.
नाही दिसत? ते काळ्यांपेक्षा भारी दिसतं ना.
हा, भारी दिसत.
घे बाई, घे.
तिला वाटतं मला खेळायला चांगलं.
सईला लगेच लागतंय खेळायला. सई आपल्याला लावायचंय त्याच्यात हं?
उद्या ते उद्या.
त्याला होल पाडायचे, त्याच्या खाली काहीतरी मिळतं.
नाही भेटत. आत्यांना आम्ही थांबून घेतलंय इथेच. आता आम्ही मस्तपैकी सगळे जेवण करू आणि या ताईंनाही बोलून घेतलंय, कारण यांचं घर जवळच आहे, 10 मिनिटाचं अंतर का हो आत्या चालून जायला.
बाई
आणि जानूचा अभ्यास चालू आहे, जानू अभ्यास करते.
सुनीता म्हणा जा ताई म्हणा, मी उमरू तोरणे आल्या म्हणा का
आम्ही आता नवीन घराची हवा खायला आलो.
<laughs>
आम्हाला नवीन घर असं
बोला होत्या.
नवीन घरात झोपायचंय असं आम्ही त्याची हवा खायला आलो. आम्हाला खूप कौतुक झालं.
ये बाई, ये पावली आली.
छान वाटलं ना घर? छान वाटलं ना?
एकदम मस्त.
थोडं पाणी टाकून दे, चालेल ना.
आता काही टेन्शन नाही राहिलं.
हां, सगळ्या सोयी वगैरे व्यवस्थित आहे ना?
पाणी व्यवस्थित, पाणी दिलं गेलं, पाण्याचं टेन्शन मिटलं, धुण्याचं टेन्शन मिटलं, गरमाईचं टेन्शन मिटलं.
फॅन लावायची गरज नाही इथं.
सर्व टेन्शन मिटलं, काही टेन्शन राहिलं नाही.
काहीच टेन्शन नाही राहिलं नाही. लय छान दिसतंय कसं एवढं मस्त दिसतंय का? अशा प्रकार छान दिसतंय ना ते काळ्यापेक्षा असं.
आता टाकलं का?
तर आता वेळही झाला होता, आता गरमागरम पावडे खाल्ले होते म्हणून भूक नव्हती. तर मस्तपैकी मसाले भात, पोळी, भाजी, स्वयंपाक केला. आणि आता चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.